हॅलो गाईज, मी सिया, गुड मॉर्निंग. तर आज मी ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि कालचा तर ब्लॉग तुम्ही बघितलाच असताल की अद्रक किती निघाले. ते आता मी यूज करते चहासाठी. मी काही चहा पित नाही. आता मम्मा बनवते ते मी खाते. तर मम्मा काय बनवते ते बघूया आणि तुम्हाला आता अतुल मामा काय करते दाखवूया. इथं बसलाय बघा बॅक कॅमेराने. कुठं बसलाय अतुल मामा? उन्हात बसलायस
चहा पिला. ते दाखव, कसं दाखवायचं ते लांब दाखवायचं, उन्हात बसून चहा पित.
काय? मामा, इथला नळ तुटला. होय, पाणी दिसते काय वाहलं? आता बंद झाले. होय, आम्ही तिकडं कॅन भरायला लागलोय. तिकडचं येलो इथलं कॅन भरायला लागलोय आम्ही शेताचं आणि तिकडनं बस झाड आलंय पाण्याचं. चला, आता झाली रात्र, तर आता मी काय करते तुम्हाला सांगते. केस इकडे आले तर चला दाखवते बॅक कॅमेरा. स्टडी करते मम्मा माझा, स्टडी घेते, स्टडी घेते. विहान, जरा गाण्यावर डान्स करून दाखव. मगाशी कसं करत होता. इकडं बघ, मम्मा कशी ओरडत्या.
लवकर ये, ये ना. खूप आहे अजून, ये पटकन. ये लवकर ये.
नमो नमः.
ये ना.